Sun Marathi वाहिनीवरील सर्वांची लाडकी Hukumachi Raani Hi ही मालिका एका नव्या वळणावर जाणार आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच या मालिकेत असा एक धमाका होणार आहे जो पाहून तुम्हीही थक्क व्हाल. काय आहे हे वळण, चला बघूया. सध्या सोशल मीडियावरती या मालिकेचा एक प्रोमो तुफान व्हायरल होतोय. यात आपण पाहू शकतो की इंद्रा आणि राणी एका ट्रॅक्टरवर बसून निसर्गरम्य वातावरणात प्रवास करत आहेत. पण हा प्रवास केवळ प्रवासापुरता मर्यादित नाही, तर यात दडलं एक मोठं गौप्यस्फोट. वर्षानुवर्ष मनात जपलेलं एक गुपित अखेर इंद्रा राणीसमोर उघड केलंय. ट्रॅक्टरवरच्या या गप्पांमध्ये इंद्रा चक्क राणीला आपल्या प्रेमाची कबुली देतोय. राणी, मी तुझ्या प्रेमात पडलोय, I love you असं म्हणत इंद्राने राणीला आणि पर्यायाने प्रेक्षकांनाही सुखद धक्का दिलाय. पण खरी मज्जा तर पुढे आहे. बोलण्याच्या ओघात ट्रॅक्टरचा तोल जातो आणि हे दोघंही थेट गवताच्या ढिगाऱ्यावर पडतात. याच वेळी त्यांच्यावर होणारा फुलांचा वर्षाव या दृश्याला अधिकच रोमॅन्टिक बनवतो. इंद्रा आणि राणी यांच्यातील केमिस्ट्री आता प्रेक्षकांच्या हृदयाचा ठोका चुकवणार आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या सोमवारी म्हणजेच 5 जानेवारीला संध्याकाळी 7 वाजता हा विशेष भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. राणी आता इंद्राच्या या प्रेमाची कबुलीला काय उत्तर देईल हे बघण्यासारखं आहे. लग्नाची ही नवीन जोडी कोणतं वळण घेणार हे पाहणं सुद्धा रंजक ठरणार आहे. तर मंडळी, तुम्ही या जोडीला एकत्र पाहण्यासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवीन.